काही आवाज काळाच्या ओघात हरवतात, काही आवाज काळ संपल्यानंतरही जिवंत राहतात. ही कथा आहे अशा एका आवाजाची, जो आजही माहीमच्या शांत गल्ल्यांमधून ऐकू येतो. सावधान, ही केवळ कथा नाही, हा अनुभव आहे नासिरवंज वाडीचा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. मी केशव माहीममध्ये राहायला आलो तेव्हा मला कोणीतरी पहिल्याच आठवड्यात त्या नावाचा उल्लेख केला होता, नासेरवंज वाडी. एका रात्री पहिल्यांदाच मी माहीममध्ये त्या जागेवरून इतक्या उशिरा गेलो होतो. स्टेशनच्या मागच्या गल्लीतल्या रस्त्यावर दिवे फडफडत होते. हवेत गारवा होता आणि एक वेगळीच शांतता. सगळीकडे गाड्यांचा आवाज थांबलेला, फक्त समुद्राकडून येणारा वारा आणि कुत्र्यांचे दूरवरचे भुंकणे. स्थानिक एका वडीलधाऱ्याने मला सांगितलं होतं, बाबा, रात्री बारा नंतर नासिरवंज वाडीकडे फिरकू नकोस, तिथं अजूनही कोणीतरी चालतं. मी हसलो होतो, पण खरं सांगू का, त्या रात्री मी स्वतः तिकडे जाण्याचं ठरवलं. त्या वाडीचा परिसर स्टेशनपासून जेमतेम पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. गल्लीत आत गेल्यावर एक मोठं जुनं गेट दिसलं, लोखंडाचं, अर्ध तुटलेलं. आत वाळलेली झाडं, काळे पडलेले भिंती आणि मधोमध एक जुनी विहीर, जिच्या भोवती लोक आता दिवसा पण फिरत नाहीत. मी मोबाईलचा टॉर्च चालू केला. प्रत्येक पाऊल पुढे टाकताना वाटत होतं जणू काही डोळे माझ्याकडे बघतायत. वाऱ्याने एका झाडाची फांदी तुटून खाली पडली आणि मी दचकून मागे पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. त्या विहिरीच्या बाजूला गेलो. पाटीवर धूळ जमलेली होती. कोणीतरी पूर्वी इथे काही लिहिलं होतं, पण अक्षर मिटलेली. मी हात फिरवून बघितलं आणि अचानक पाटीच्या खाली एक छोटासा छिद्र दिसला. आतून थंड वाऱ्याचा झोत आला. त्या वाऱ्यासोबत काही हलका आवाज, जणू कोणीतरी आतून कुजबुजत होतं, परत जा.
मी काही क्षण थांबलो आणि नंतर टॉर्च विहिरीत टाकला, पण खाली फक्त काळोख. कुणाचा चेहरा दिसला का, की फक्त माझा भास झाला, हे आजही सांगू शकत नाही. पण मग माझ्या कानाशी काही सेकंदात एक दुसराच आवाज आला, हे माझं घर आहे. त्या क्षणी अंगावर काटा आला. मी मागे वळून पळायला लागलो, पण गेट बंद झालं होतं. कळत नव्हतं कुणी बंद केलं. श्वास जोरात चालू होता. टॉर्च बंद झाला. संपूर्ण अंगणात काळोख पसरला. मी गेट उघडण्याचा प्रयत्न करत होतो आणि माझ्या मागून कोणीतरी हळूच चालत येत होतं. पावलांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मी मागे वळून पाहिलं आणि फक्त इतकंच दिसलं, एक जळालेलं सावलीसारखं शरीर विहिरीकडे चालत जात होतं. ते क्षणभर थांबलं आणि मग गायब झालं. गेट अचानक उघडलं. मी पळत बाहेर आलो. मागे पाहिले तर गेट पुन्हा आपोआप बंद झालं. त्या आतल्या वाड्यातून विहिरीच्या दिशेने पुन्हा तोच आवाज आला, हे अजूनही माझं घर आहे. त्या रात्रीनंतर मी तिथे परत गेलो नाही. पण दुसऱ्या दिवशी जे समजलं त्याने माझं सगळंच बदललं. त्या रात्रीनंतर मी दोन दिवस काहीच बोललो नाही. डोळ्यासमोर फक्त ते दृश्य होतं, विहिरीकडे चालत जाणारी ती सावली आणि तिचं जळालेलं अंग. मी स्वतःला पटवायचा प्रयत्न केला, कदाचित भ्रम असेल. पण दुसऱ्या दिवशी मला माहीमच्या एका वृद्ध पारशी वडीलधाऱ्यांची भेट मिळाली. त्यांचं नाव होतं रुस्तम काका. त्यांनीच माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, बेटा, त्या जागेचं नाव Nasserwanj Wadi आहे आणि तो माणूस नासेर होता. सुमारे सोळा सतरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तो व्यापारी होता, फार श्रीमंत नव्हता, पण आपलं घर, आपली जमीन त्याच्यासाठी सगळं काही होतं. मी लक्षपूर्वक ऐकत होतो. काका पुढे म्हणाले, त्याचा ऑफिसचा एक छोटा कॅबिन त्या जागेतच होता. एका रात्री काही अज्ञात लोकांनी त्याची क्रूर प्रकारे हत्या केली. त्याला जिवंत जाळून त्याचा मृतदेह जवळच असलेल्या विहिरीमध्ये टाकून दिला. त्या घटनेनंतर काही महिन्यातच वाड्यात काम करणारे सात जण विचित्र परिस्थितीत मरण पावले.
कोणीतरी विहिरीत पडला, कोणाचं विजेच्या अपघातात निधन झालं आणि कोणीतरी स्वतःहून तिथून निघून गेला, पण पुन्हा कधी परतलाच नाही. स्थानिकांनी ठरवलं, त्या विहिरीला झाकायचं. लोखंडी खांब ठोकले, कॉन्क्रीट टाकलं, पण दुसऱ्याच रात्री ती झाकण तुटून पडली. कोणालाच समजलं नाही हे आतून कसं फुटलं. मी विचारलं, आता तिथं कोणी जातं का? काका शांतपणे म्हणाले, नाही बेटा, पण रात्री तीन ते साडेतीनच्या सुमारास विहिरीजवळ एखादा माणूस चालत असल्यासारखा आवाज अजूनही येतो आणि कधी कधी वाड्याच्या खिडकीतून एक माणूस दिसतो. जळालेलं अंग, पांढरी डोळ्यातली सावली आणि हातात चावीचे जुने गुच्छ. त्या रात्री मी पुन्हा एकदा त्या गल्लीत गेलो. यावेळेस तिथं जाण्याचं धाडस नव्हतं, म्हणून मी रस्त्याच्या पलीकडे उभा राहिलो. विहिरीकडे बघत होतो. तेवढ्यात त्या अंगणात एक प्रकाश दिसला, जणू कोणीतरी दिवा पेटवला. प्रकाशात क्षणभर तीच सावली पुन्हा उभी होती आणि मला ती स्पष्टपणे दिसली. तोच नासेर, चेहऱ्यावर जळालेल्या त्वचेचे ठिपके आणि हातात एक लोखंडी चावी. तो शांतपणे त्या विहिरीकडे चालला, थांबला, मागे पाहिलं आणि थेट माझ्याकडे बघितलं. त्या क्षणी माझ्या डोळ्यातून पाणी आलं, पण भयाचं नाही, एक अनाकलनीय दुःखाचं. कदाचित तो अजूनही आपल्या जागेवरच उभा आहे, फक्त एकच गोष्ट सांगायला, माझं घर माझं होतं आणि अजूनही माझंच आहे. त्यानंतर मी त्या गल्लीत कधी गेलो नाही, पण प्रत्येक वेळेस माहीम स्टेशनजवळून ट्रेन गेली की त्या वाड्याचं काळं छप्पर आणि मागची विहीर दोन्ही माझ्या नजरेसमोर येतात आणि मला अजूनही कधी कधी त्या वाऱ्यातून तोच आवाज ऐकू येतो, हे अजूनही माझं घर आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.